भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेतर्फे 14 जानेवारी 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि 31व्या नामविस्तार दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी डॉक्टर आंबेडकर नगर येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर संत तुकाराम विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिठाई आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. विद्यापीठ गेटवर जाऊन भारतीय दलित पॅंथरचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर आणि maharashtra राज्य प्राथमिक मुख्याध्यापक संघटनेचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नामांतर लढ्यातील शहीदांना मानवंदना दिली. यानंतर घाटी रुग्णालयात पॅंथर संघटनेतर्फे 300 ब्लँकेट आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. थंडीमुळे त्रस्त गोरगरीब रुग्णांना मदतीचा हात देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर प्राध्यापक डीन शिवाजी सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बालाजी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं या उपक्रमाला यश मिळालं. या कार्यक्रमाला भारतीय दलित पॅंथरचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर, मराठवाडा कार्याध्यक्ष दशरथ कांबळे आणि जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, सिल्लोड तालुका अध्यक्ष संजय सरोदे, शरीफ लाला अहमद पठाण आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.